आपण सर्वांना कल्पनाच आहे की फलटण नगरपालिकेची निवडणूक दोन डिसेंबर रोजी होत आहे या पार्श्वभूमीवरती आणि प्राप्त राजकीय परिस्थितीवरती काही निर्णय घेण्यात आले एका अस्थिर राजकीय परिस्थितीतून जात असताना तालुक्याच्या दृष्टीने शहराच्या दृष्टीने एकंदरीत आपण गेल्या तीस वर्षापासून तीस ते पस्तीस वर्षापासून हा फलटण तालुका फलटण शहर अत्यंत रामराय साहेबांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या प्रकारे आणि तर आता आवडल्या फोडासारखं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही अशा प्रकारे आपण हा तालुका शहर सांभाळण्याचा आणि त्या ठिकाणी विकसित करण्याचा आणि लोकांशी तशाच प्रकारे संबंध राखण्याचा ठेवण्याचा आपण सातत्याने प्रयत्न करत आहोत काही प्राप्त राजकीय परिस्थिती आज जी आपल्याला दिसते त्याचनुसार काही निर्णय घेणं या सर्वांच्या दृष्टिकोनातून ज्यांनी आमच्याबरोबर गेल्या पस्तीस वर्षापासून आम्ही राजकारणात आल्यापासून विश्वास ठेवून आमच्याबरोबर काम करत आहेत या सर्वांचा विचार घेऊन आणि त्यांच्या सर्वांच्या भल्यासाठी तालुक्याच्या भल्यासाठी या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि उद्या अठ्ठावीस तारखेला दुपारी अडीच वाजता आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब हे स्वतः फलटणला येणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये फलटण तालुक्यातील आम्ही सर्व या ठिकाणी माजी आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब आहेत आमचे सर्व सहकारी श्रीमंत रघुनाथराजे विविध सर्व संस्थांचे पदाधिकारी हे सर्व आम्ही शिवसेनेमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्याकरता साहेब ह्या निर्णयाचं स्वागत करण्याकरता फलटणला <coughs> येणार आहेत तरी गजानन चौकामध्ये हा जो समारंभ होणार आहे आणि त्याचबरोबर सभा होणार आहे त्याकरता जास्तीत जास्त लोकसंख्येने आपण सर्वांनी फलटणकर वासियांनी तालुक्यातल्या सर्वांनी उपस्थित राहावं अशा प्रकारची मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करत आहे उद्या दुपारी फलटण या ठिकाणी आमच्या पक्षाचे प्रमुख म्हणजे मागच्याच आठ दिवसामध्ये ज्यावेळेस आम्ही फलटण नगरपालिकेचा पदाचा उमेदवार हा या चिन्हावरती उभा केला श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाग साहेब त्याचवेळी आम्ही अधिकृत प्रवेश जरी केला नसाल तरी सुद्धा त्याच वेळी आम्ही सर्वांनी प्रवेश आदरणीय संजीवराजे यांच्या नेतृत्वाखाली सर्व गटातील कार्यकर्त्यांनी प्रवेश हा केला आहे आणि उद्या तो जाहीर प्रवेश आमचा उद्या होईल आणि त्यासाठीच या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं शिवसेना पक्षाचे प्रमुख महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब हे उद्या या ठिकाणी येत आहेत निश्चितपणे एक फलटण तालुक्याला एक वेगळ्या प्रकारची दिशा देण्याचा प्रयत्न या उद्याच्या सभेतून निश्चितपणे होणार आहे आत्ताच बाबांनी सांगितलं की गेले तीस बत्तीस वर्ष श्रीमंत रामराय साहेबांच्या नेतृत्वाखाली फलटण तालुका आणि फलटण नगरपालिका शहर विशेषतः आणि या शहरामध्ये जो काही तीस बत्तीस वर्षामध्ये रामराय साहेबांच्या माध्यमातून जो काही विकास झाला आहे तो आपल्या सर्वांच्या समोर आहे तीस बत्तीस वर्षापूर्वी जी फलटण शहराची अवस्था आपण बघितली साधे पिण्याची पाणीची व्यवस्थापन जर त्या विचार केला तर अतिशय बिकटाशी परिस्थिती होती पण आज फलटण शहरामध्ये संपूर्ण सर्व लोकांना पिण्याचं पुरेसं पाणी मिळतं आणि त्याशिवाय आपण बघितलं असेल मागच्या काळामध्ये ज्यावेळेस पाऊस गेल्या वर्षी पाऊस हा कमी होता त्याच्या गेल्या वर्षी त्यावेळेस फलटण तालुक्यातील काही गावामध्ये टँकर आपण देत होतो आणि ते सर्व टँकर आपण फलटण नगरपालिकेच्या टँक ते भरून देतो होतो त्यामुळं दे निश्चितपणे फलटण शहराला दीड महिना पुरेल एवढी पाण्याची व्यवस्था आहे आपण पलटण शहरामध्ये फिरताय फलटण शहरामधल्या गल्ली बॉळामध्ये सुद्धा काँक्रिटीकरण असेल पेरवून बॉगल असेल सवस्थेची कामं झालीत आता आपल्याला थोडंसं सा वेगळं सांगतो या ठिकाणी काही टीका होते आपल्या सर्वांना माहीत आहे गेले चार वर्ष नगरपालिकेची निवडणूक नाही आणि त्यामुळं आपण जी पूर्वी कामं केली होती कटाऱ्याची कामं केली होती पुन्हा आपण ते उकरलं रस्ते उकरले आणि ते कामं काही अपूर्ण राहिली चार वर्ष प्रशासनाच्या ताब्यामध्ये सत्ता आहे आणि आपण बघितलं की साधारणपणे चार वर्ष विरोधकच प्रशासन चालवतात अशी परिस्थिती आणि त्याचं खापर मात्र ते आमच्या सर्वांच्यावरती फोडत आहेत रामराजे साहेबांच्यावरती फोडत आहेत वस्तुदा त्यांचं काम होतं प्रशासन ते काम करून घेणं आमचंही काम आहे आम्ही नाही म्हणणार नाही पण अधिक त्यांचं काम होतं त्याने उलट काहीच केलं नाही आणि त्यामुळे रस्त्याची दुर्दशा दिसते दे दे असते केवळ त्याला प्रशासन आणि विरोधक कारणीभूत आहेत आणि त्यामुळं शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हाला आता आम्ही प्रवेश केला आहे आम्हाला खात्री जो काय तीस वर्षामध्ये विकास झाला आहे तो काही राहिला आहे अद्यावत फलटण असेल फलटणला काही रिंग रस्ते असतील बायपास रस्ते असतील फलटण शहरामध्ये काही नवीन स्टेडियम असेल नाट्यगृह असेल अशा काही सुविधा देण्याचं अजून थोडंसं बाकी आहे त्या सर्व सुविधा देण्यासाठी आणि त्यासाठी निधीची आवश्यकता आहे त्यासाठी खऱ्या अर्थानं नगर विकास विभाग आदरणीय शिंदेसाहेब यांच्याकडे आहे आणि त्यांच्या माध्यमातून हा बेलटण शहराचा विकास पुढील काळामध्ये होणार आहे आणि त्यासाठी आम्ही त्या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला आहे आम्हाला खात्री की आमच्या आम या सर्व बाबाच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व प्रवेश करतो आहे आमच्या या मागण्या सर्व मागण्या आदरणीय शिंदेसाहेब पूर्ण करतील अशी आम्हाला आशा आहे आणि उद्या सगळ्यात निश्चितपणे आपल्या फलटण तालुक्या वेगळी दिशा मिळेल विकासाची दिशा मिळेल अशी अपेक्षा आहे आणि त्यासाठी या सर्व फलटण तालुक्यातील लोकांना नागरिकांना आमची विनंती की आपण सर्वांनी या सभेला उत्स्फूर्तपणे प उ प्रसाद द्यावा उपस्थित राहावं आणि या सभेचा आपण लाभ घ्यावा आणि आम्हाला आम्हाला सर्वांना उपकृत करावा अशी विनंती करतो